दोन गरोदरपणामध्ये सात बाळांना जन्म दिलाय. ऐकून हैराण झालात ना, मात्र हे खरंय. बरं, ही घटना Maharashtra त घडली आहे. साताऱ्यात Koregaon तालुक्यात काजल खाकुर्डिया या महिलेनं एकाच वेळी चार बाळांना जन्म दिलाय, ज्यात तीन मुली आणि एका मुलाचा समावेश आहे. पाच वर्षांआधी काजलला पहिल्या बाळंतपणामध्ये तीन बाळं झाली होती. त्यामुळे पहिल्या बाळंतपणात तीन आणि मग दुसऱ्या बाळंतपणात चार अशा सात मुलांना तिने जन्म दिलाय. त्यामुळे काजल गेल्या पाच वर्षांमध्ये सात मुलांची आई झाली आहे. बरं, या काजलचं वय फक्त सत्तावीस वर्ष आहे. हा प्रकार पाहून डॉक्टर सुद्धा हैराण झालेत. जुळी मुलं होणं सामान्य मानलं जातं, मात्र एकाच वेळी चार मुलं होणं हा प्रकार लाखोंमध्ये एकदाच घडतो. एकीकडे घरात सात चिमुकल्यांचा गोड किलबिलाट सुरू झालाय, मात्र दुसरीकडे वडिलांना मात्र तारेवरची कसरत करावी लागणार आहे, कारण त्यांची आर्थिक परिस्थिती बेताची आहे. विकास खाकुडिया हे पुण्यामध्ये बांधकाम कामगार म्हणून काम करतात. दरम्यान या महिलेनं काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात.
आम्ही सासवडला राहते.
हं.
इकडं आलते आत्याच्या घरी.
हं.
इकडं पोटात दुखायला लागलं म्हणून तिकडं दवाखान्यात गेलते मी दाखवायला. म्हणते तुम्ही सा Satara जावा डिलिव्हरीला.
हं. हं.
Satara जाऊन तुम्ही विचारा.
हं.
ती त्यांनी इकडं चिठ्ठी करून दिली, ॲम्ब्युलन्स पाठवलं, इकडं डिलिव्हरी केली.
हं.
तीन पहिले बाळ होतं, सिजरिंग केलं, मग चार बाळ होते त्यात.
हं. हं, हं, हं.
मग डिलिव्हरी कडे इकडंच आणलं आणि आता काचामध्ये पूर आहे.
आता ओके. अ, आता किती अपत्य आहेत, म्हणजे मुली किती आहेत आणि मुलं किती आहेत एकूण सात मधले? दोन मुलं.
दोन मुली, पाच पोरगी.
हं. तुमची प्रकृती कशी आहे?
आम्ही बेगारी काम करते.
अ, तुमची तब्येत कशी आहे?
तब्येत चांगली आहे.